रामराज्य स्टार टीव्ही न्यूज, आवाज जनतेचा.
नमस्कार, आपण बघत आहात रामराज्य स्टार टीव्ही न्यूज वाहिनी. रामराज्य स्टार टीव्ही न्यूज वाहिनीमध्ये आपले सहर्ष स्वागत करतो. देवळा तालुक्यातील डोंगरगाव येथे प्रथम पुण्यस्मरण निमित्त प्रवचनाचा कार्यक्रम. देवळा तालुक्यातील डोंगरगाव येथे प्रथम पुण्यस्मरण निमित्त प्रवचनाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. आमच्या आई स्वर्गवासीय इंदुबाई जगन्नाथ सावंत यांचे पुण्यस्मरण निमित्त जाहीर प्रवचनाचा कार्यक्रम सो देवयानीताई पवार, श्री गड कालिका संस्थान मांजरे यांचा प्रवचनाचा कार्यक्रम 22/12/2024 रोजी सकाळी 9 वाजता प्रवचनाचा कार्यक्रम होईल. श्री निंबा जगन्नाथ सावंत यांच्या राहत्या घरी होईल. आपले नम्र श्री महादू बाबाजी सावंत, श्री राघू कारभारी सावंत, श्री भगवान सावळीराम सावंत, श्री निंबा जगन्नाथ सावंत, श्री समाधान दामू सावंत, श्री प्रशांत निंबा सावंत, चिरंजीव महेश निंबा सावंत. रामराज्य स्टार टीव्ही न्यूज सहसंपादक श्री अनिल भाऊ सावंत, डोंगरगाव.
रामराज्य स्टार टीव्ही न्यूज चॅनल, आवाज जनतेचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या रामराज्य स्टार टीव्ही न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा व शेअर करा.